अवलंबून असतंच. गोलंदाज Roshan Tungare, right arm over the wicket, away from the body खेळण्याचा प्रयत्न होता, जोरदार ड्राईव्ह लगावण्याचा प्रयत्न, परंतु चेंडूच्या लाईनमध्ये नव्हता फलंदाज, बीट झालाय, येतो डॉट बॉल. योगी पाटील पुन्हा एकदा कॉमबॉक्समध्ये जॉईन होत आहेत. सायंकाळच्या सत्रामध्ये हार्दिक स्वागत आहे योगी आपलं. एक महत्त्वाची मॅच आहे आणि दोन्ही संघ खरं तर शेजारी शेजारी संघ आहेत.
हो, निश्चितपणे. आणि जो संघ जिंकणार आहे तो मात्र क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करणार आहे. पाहू शकाल समोरच्या दिशेने ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, कव्हर पॉईंटला पाहिलं तर क्षेत्ररक्षक तैनात होते आणि चांगला क्षेत्ररक्षण पाहिलं त्या ठिकाणी चांगला वेग सध्या प्राप्त करतोय स्वतः रोशन तुंगारे. नेहमी सातत्याने पॉवर प्ले स्पेशलिस्ट म्हणून त्याच्याकडे पाहिला जातो आणि अनेक वर्षापासून पाहतोय की ही सेवा तो खानिवली संघासाठी देत असतो.
सुरुवात चांगली केली आहे रोशननं. फार क्वचित सामन्यांमध्ये आपण त्याला चोप पडताना बघितलेला आहे, नाहीतर नॉर्मली तो एक इकॉनॉमिकल गोलंदाज राहिलेला आहे, चांगला विकेट टेकर राहिलेला आहे, खूप चांगला कॅप्टन देखील तो आहे. सुरेख गोलंदाजी, खोलवर टप्प्याचा बॉल उजव्या यष्टीच्या बाहेर आतली कडा लागली आहे. शॉर्ट फाईन लेगला चांगलं क्षेत्ररक्षण, मात्र तत्पूर्वी एक क्विक सिंगल कंप्लीट करतायत फलंदाज. धावसंख्या जाऊन पोहोचले तीन या आकड्यावर.
संत आणि सावध सुरुवात सध्या आपण पाहतोय गावदेवी स्पोर्ट वडवली बी संघाची, कारण आतापर्यंत पहिल्या पॉवर प्लेच्या खेळामध्ये एकही मोठा फटका मात्र आला नाही आणि पाहू शकाल सलामी वीरांमध्ये सुद्धा मात्र कुठल्या प्रकारचा चेंजेस नाहीये. विनिंग कॉम्बिनेशनकडे मात्र सध्या वाटचाल त्यांनी केलेली आहे. विकी विथ भावेश, भावेशने आतापर्यंत दोन सामन्यामध्ये back to back man of match स्वीकारले आहेत. जरूर त्याचा कॉन्फिडन्स हाय लेवल आहे, परंतु आज विकी त्याला पाहूया कशा रीतीने साथ देतोय या महत्वाच्या सामन्यात. ओहो, चेंडूचा पाठलाग करण्याचा प्रयत्न होता, परंतु एलिव्हेशन परफेक्टली जुळाला नाही. वाईडिश मिडॉफला मात्र शेखर दलवी आहे. चांगलं क्षेत्ररक्षण पाहिलं आपण. पुन्हा एक सिंगल धाव तिथे कंप्लीट झाली. चार धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
खूप लवकर ओळखलं होतं फलंदाजाला, गोलंदाजाने पाहिलं होतं की पावलांचा वापर करतोय, त्यामुळे चेंडूची लांबी कमी ठेवली, थोडा दूर देखील टाकला, स्लोवर देखील टाकला होता. अतिशय चाणाक्ष पद्धतीची गोलंदाजी या पहिल्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या दरम्यान रोशनकडून पाहायला मिळते. शेवटचा बॉल असेल या षटकातील. ओहो, स्विच हिट करण्याचा प्रयत्न, सरळ बॅटनं फटके मोठे येत नाहीत, त्यामुळेच स्विच हिटचा वापर केला, मात्र त्यामध्ये देखील अपयशी ठरलाय फलंदाज भावेश. आणखी एक डॉट बॉलची सांगता आणि याचबरोबर हे पहिलं अप्रतिम षटक समाप्त होते. आई गावदेवी वडवली बी संघ प्रथम बॅटिंग करत असताना धावसंख्या बिनबाद चार.
शेवटच्या चेंडूवरती पूर्णपणे फलंदाजाचे हावभाव मात्र रोशनने ओळखले त्या ठिकाणी, कारण त्याला सुद्धा समजलं की फलंदाज रिव्हर्स फटके खेळण्याच्या तयारीत आहे आणि चेंडूच्या लाईनमध्ये त्याने मात्र पूर्णपणे बदल केला आणि काय जबरदस्त मात्र त्याने स्पेल इथे संपन्न केलेला आहे. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर फक्त वडवली बी संघाने बॅटिंग करत असताना धावा जोडल्या या ठिकाणी चार. पहा ना, दोन चिमोड्या आपण पाहत आहोत, एक कबीर आहे आणि दुसरा जर पाहिलं तर शॉर्ट फायलिककडे सोहम आहे.
षटकाला सुरुवात करतोय गोलंदाज सुजय. लेफ्ट आर्म बॉलर आहे आणि सातत्याने सुजयवरती खानिवली संघ विश्वास ठेवता आपण त्याला पाहिलेला आहे आणि तो विश्वास सार्थ करणारी कामगिरी सातत्याने करत असतो. फटका चांगला पाहायला मिळतो. चेंडू त्याला वाईडिश मिड विकेटला डीपमध्ये फिल्डर तैनात. चांगली फेकी सध्या पाहतोय आणि आज पार सोसाट्याने किती वारे सुटलेले आहेत. सिंगल धाव कंप्लीट, पाच धावा धावफलकावरती आपण पाहतो. याच्यानंतर पुढील तो सामना आहे, दोन्ही संघांना रेडी राहायचा आहे. चेरोबासपूर वाशेरे आणि विपक्ष जय गणेश वाफालिंब बिग बॅटल.
चांगली सुरुवात या षटकाची. पहिल्या बॉलवर सिंगल आली, दुसरा बॉल निर्धाव टाकलाय गोलंदाज सुजलनं. मोठे फटके येथे खेळावे लागणार आहेत. अशा प्रकारे बॅटिंग करावी लागेल. शॉर्ट बॉलचा घेतलाय फायदा, बॉलला डिपॉझिट केलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषा पार, षटकार.
जबरदस्त इथे मात्र हुकचा अंदाज पाहिला आपण. ज्या दिशेने मात्र वारे वेगाने वाहतात त्याच दिशेने मात्र फटका सुद्धा मारला आणि भरपूर दूरवर जाऊन मात्र चेंडू लँडिंग झाला. पहिली welcome boundary झाली या ठिकाणी सात धावांसाठी. चला चेंडू द्या. आयोजकांना विनंती करते की आपण नवीन चेंडू मैदानाच्या आतमध्ये पोहोचवायचा आहे आणि षटकाराच्या साईडने डबल फिगरमध्ये सध्या आपण आकडा पाहतोय बिनगडी बाद अकरा.
विकेट गेलेली नाही आणि आता एक मोठा फटका देखील आलेला आहे. हा बॉल कमजोर होता. Short of length ball, on साईडला खेळण्याची पुरेपूर संधी मिळाली. वेगानं वारे तिकडे वाहत आहेत. ऑन साईडला षटकार ठोकणं थोडंसं सोपं जरूर राहणार आहे, पण तरी देखील मेहनत तर फलंदाजांना करावीच लागते. शॉट सिलेक्शन देखील तेवढंच महत्त्वाचं ठरतं. थोडंसं इझी जरूर असतं गोलंदाजासाठी, कठीण आहे त्या एंडकडून गोलंदाजी करणं. आणि आता बघा दूर टाकण्याचा प्रयत्न. आता ऑन साईडला खेळण्याची संधी द्यायची नव्हती, परंतु दिशाहीन झालाय चेंडू. It's a wide delivery.
म्हणजे गोलंदाज कितीही मोठा असू द्या, त्याच्या विरोधात जर एका दुसरा मोठा फटका जर आला तर मात्र त्याच्या लाईटमध्ये बिघाड नेहमीच होत असते आणि ती बिघाड पाहिली आपण सुजयच्या विरोधात. आणि पाहत त्या ठिकाणी पूर्णपणे बॉडीला ब्रश करणारा चेंडू अगदी पंचाचा लेगबायचा इशारा पाहायला मिळतोय. अवांतर धाव तिथे मात्र पाहायला मिळाली. धाव फलकावरती तेरा धावा लागल्या गेल्या
शेवटचे दोन चेंडू शिल्लक असतील या दुसऱ्या षटकातील. याच्यानंतर एक षटकाचा खेळ बाकी असेल, म्हणजेच आठ बॉल्स बाकी आहेत. आठ बॉल्समध्ये किमान पंधरा धावांपर्यंत मजल मारण्याचा प्रयत्न हा करावा लागेल. लॉफ्ट करायचा होता, मात्र चुकीच्या लाईनवर बॅट फिरली गेली आहे. लाईनच्या थोडासा आतमध्ये खेळलाय बॉल, आउटसाईडला आउटसाईड एजला बीट करून विकेट किपरच्या हातात डॉट बॉलची सांगता करतोय. षटकार लागल्यानंतर जरूर चांगलं कमबॅक करताना दिसतोय गोलंदाज सुजल.
आणि कमबॅक तुम्हाला करावाच लागेल, मग कुठलाही खेळ असू द्या. आणि ते कार्य सध्या सुजय करत असताना पहिल्या षटकामध्ये सुद्धा मात्र चांगली गोलंदाजी पाहिली आपण किंग्सफोर्ड खानिवली संघाच्या माध्यमातून, परंतु इथे फटफटली मिडल ऑफ the bat आणि चेंडू मात्र चालला मिड विकेटच्या बाहेर. वाऱ्याच्या साह्यानं सहा धावांसाठी येतोय षटकार.
प्रोडक्टिव्ह षटक राहिलंय गावदेवी वडवली बी संघासाठी. पहिल्या ओव्हरमध्ये फक्त चार आल्या होत्या, या षटकामध्ये मात्र पंधरा धावा फलंदाजांनी प्राप्त केल्यात. तर पलटवार केलाय वडवली बी संघानं. दोन षटकांची झाली समाप्ती, धावसंख्या एकोणावीस, एकही फलंदाज बाद झालेला नाही.
चेक. अजून एका षटकाचा खेळ येणं बाकी आहे आणि जर या षटकामध्ये जर बारा तेरा धावा जरी जोडल्या किंवा पंधरा पर्यंत जरी मजल मारली तर मात्र तीसच्या पुढे आकडा जाऊ शकतो आणि त्या संख्येवरती चांगली फाईट बॅक देऊ शकतात वडवली बी संघ, कारण त्यांच्याकडे सुद्धा मात्र चांगली बॉलिंग अटॅक आहे. सुखदेवला तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यानंतर विकीने सुद्धा मात्र आज चांगला परफॉर्मन्स केला गोलंदाजीमध्ये, म्हणजे चांगली मॅच होण्याची दाट शक्यता आहे.
हो, चांगल्या मॅचची अपेक्षा जरूर आहे सर्व क्रिकेट रसिकांना. आणि एक गोष्ट प्रामुख्यानं आपण बघितली की तीन तीन षटकांच्या सामन्यामध्ये जेव्हा धावसंख्या अंडर थर्टी राहिली तेव्हा मात्र त्या धावसंख्येचं संरक्षण करणं कठीण गेलंय. मात्र थर्टी प्लस धावसंख्या चेस करणं थोडंसं कठीण जरूर असतं.
जरूर जरूर, परंतु येणाऱ्या भविष्यामध्ये आपण जर पाहिलं तर किंग्सफोर्ड खानिवली संघासाठी अनेक खेळाडू तयार होत आहेत अजय, याकडे सुद्धा लक्ष द्यावं लागेल.
बरेचसे नवोदित खेळाडू येत आहेत, लहान लहान मुलं या क्रिकेटच्या खेळाकडे आकर्षित झालेली आहेत. जबरदस्त बॉलनं सुरुवात केली गोलंदाजीमध्ये समीर दळवीनं, फिरकी गोलंदाज आहे. विथ the spin खेळण्याचा प्रयत्न होता, स्विच हिट करायचा होता, मात्र हाही बॉल बॅटला बीट करून विकेट किपरकडे. आणखी एक डॉट बॉल.
चांगली स्विंग सध्या प्राप्त करतो आणि हेच त्याचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. जर एखाद्या वेळी जर समीरनं टप्पा जर पिक केला मग त्याच्या विरोधात मोठे फटके खेळणं फारच कठीणदायक कार्य आहे. आणि पहा ना या ठिकाणी दोन्ही चेंडू मात्र या ठिकाणी पाहिलं तर आउट स्विंगर त्याने हाताळले, तीच लेंथ होती, तोच टप्पा त्याने पिक केला आणि बॅक टू बॅक दुसरा डॉट चेंडू
फिल्डिंगमध्ये थोडासा बदल, स्वीपर कव्हरचा खेळाडू आता डीप पॉईंटला गेलाय. बॅटची कड लागली आहे, सॉफ्ट डिसमिसल, विकेट किपरनं टिपलाय झेल, फलंदाज बाद.
साकारला होता, परंतु या सामन्यामध्ये पाहिलं तर जास्त मोठी तो इनिंग खेळू शकला नाहीये. आणि पाहू शकाल त्याच्या बॅटमधून आतापर्यंत आपल्याला फक्त आठ धावा पाहायला मिळाल्या. नवीन फलंदाज तिसऱ्या क्रमांकावरती आला आहे सुखदेव.
आणि असं वाटतं की कबीर दलवी या डेब्यू मॅचमध्ये I think विजयापासून आपल्या करिअरला सुरुवात करतो की काय. ज्या अनुषंगाने सध्या तरी परिस्थिती आपण पाहतोय किंग स्पोर्ट खानिवली संघाची. पहिला धक्का इथे मात्र लागलाय टीम गावदेवी स्पोर्ट वडवली बस संघाला भाबेच्या रूपानं. आणि आता विकीच्या सोबतीला सुखदेव आलाय तिसऱ्या क्रमांकावरती. हो, पुन्हा स्विंग अँड मिस. पाहू शकाल या ठिकाणी फलंदाज बाद झालाय.
बॅक टू बॅक हा दुसरा धक्का बसलाय. शेवटचं षटक प्रगती पथावर. ह्या षटकामध्ये काय गोलंदाजी पाहायला मिळाले समीर दळवीकडून. पहिलं षटक रोशननं अफलातून हाताळलं होतं, फक्त चार धावा खर्च केल्या होत्या. दुसऱ्या ओव्हरमध्ये जरूर दोन षटकार आले, पण या षटकामध्ये नेत्रदीपक गोलंदाजी टिचून मारा केला जात आहे समीरकडून. नवीन बॅटर मैदानामध्ये रोहन. धावसंख्या एकोणावीस वर स्थिरावलेली आहे. शेवटचे दोन चेंडू बाकी. ओ, शफल करून खेळण्याचा प्रयत्न, उजव्या यष्टीच्या बाहेर टाकला बॉल आणि फिरवला, पूर्णपणे बीट केलंय बॅटरला. आणखी एक निर्धाव चेंडू. अप्रतिम गोलंदाजी. मागच्या मॅचमध्ये शेवटचं षटक मेडन आपण बघितलं होतं जयेश विशेकडून, आणि आता इथे मेडन येईल का? अगेन्स्ट the turn loft केलाय बॉल मिड विकेटला, डीप मध्ये फिल्डर सज्ज आहे रोशन तुंगारे. जबरदस्त कॅच, फलंदाज बाद आणि पुन्हा एकदा मेडन षटक येथे पाहायला मिळतंय. मागच्या सामन्याचीच पुनरावृत्ती झालेली आहे. पहिल्या डावामध्ये एकोणावीसच धावा दोन ओव्हरमध्ये आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या भादाणे संघाकडून आणि शेवटचं षटक त्यांच्या फलंदाजांनी मेडन खेळलं होतं. यावेळेला देखील तेच घडलंय वडवली बी संघाच्या बाबतीत. त्यांनी देखील शेवटचं षटक मेडन खेळलेलं आहे. कौतुक जेवढं करावं तेवढं कमी असेल गोलंदाज समीर दळवीचं. वाखाणण्याजोगी गोलंदाजी. डावाची झाली आहे सांगता. फक्त एकोणावीस धावा फलकावर तीन षटकांच्या समाप्तीनंतर आणि वीस धावांचं टार्गेट क्वार्टर फायनलमध्ये दाखल होण्यासाठी किंग्स इलेव्हन खानिवली संघासमोर. चला जाऊयात आपण आता पुढच्या सामन्याच्या टॉसकडे. जय गणेश वाफाळे बी विरुद्ध Cheroba sports Washere, clash of titans.
चला दोन्ही संघाचे संघनायक सुद्धा आलेले आहेत आणि या पाहुण्यांना आपण या ठिकाणी इन्व्हाइट करू नाणेफेकीसाठी.
विश्वनाथजी वडोलकर या, आपण या, आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेकी संपन्न करू, कारण ते एक उत्कृष्ट मिस्त्री सुद्धा आहेत. हॅलो, दुसऱ्या फरीतीला शेवटचा सामना असेल, तीन षटकांचा सामना आहे आणि या पाहुण्यांच्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी टॉस उडवतोय. कॉल देतील या ठिकाणी वाफाले संघाचे संघनायक अथर्व विषय, स्वर्गीय रामशेठ आणि वैभव शेठ पाटील स्मृती चषकाची मागणी केली होती, परंतु अनिल दादा पाटील आलेला आहे. टॉस जिंकला चिरोबा वाशिरा संघानं आणि टॉस विनिंग संघनायकाला आपण पाहुण्यांच्या शुभ हस्ते कोल्ड्रिंक्स देणार आहोत, शीतपेय. पाहुण्यांचा आभार आणि विनंती करतोय आपण पुन्हा जाऊन व्यासपीठाची शोभा वाढवायची आहे. उज्ज्वल, आज सुपर संडे आहे आणि सुपर कामगिरीची तुमच्या गावकऱ्यांना, तुमच्या सहकाऱ्यांना अपेक्षा आहे. टॉस किती महत्वाचा होता?
खूप महत्त्वाचा होता, कारण क्षेत्ररक्षण.
तीन ओव्हरची मॅच आहे, फिल्डिंग करण्याचा निर्णय तुम्ही साकारलाय, काही संघामध्ये चेंजेस आम्हाला पाहायला मिळू शकेल?
आमच्या संघामध्ये कधी चेंज होईल काय सांगू शकत नाही, कारण आमचे रेग्युलर प्लेअर आहेत, ते काही मॅचमध्ये असतात नसतात. जेव्हा ग्राउंडवर उतरतील तेव्हाच आम्हाला समजतो का हा प्लेअर खेळणार नाही का नाही.
अच्छा, तर प्रतिस्पर्धी संघाला तुम्ही कुठपर्यंत थांबवण्याचा प्रयत्न करणार?
जेवढ्या कमीमध्ये थांबू तेवढं आपल्याला चांगलं आहे, कारण त्यांची गोलंदाजी खूपच स्ट्रॉंग आहे. कारण आम्ही पाच टुर्नामेंट झालं त्यांच्यासोबत खेळतो आहे, पण त्यांना रीड करणं थोडंसं कठीण जाते आमच्यासाठी.
मग त्याचा वसपा काढण्याचा प्रयत्न या स्पर्धेमध्ये पाहायला मिळू शकेल?
मॅच जिंकण्याचा प्रयत्न असेलच आमचा, कारण वसपा असं काही नाही, आम्ही फ्रेंडली खेळतो एकत्र.
जरूर तुला विजयासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर बॅटिंग करायची आहे, कितपर्यंत जाण्याचा डीजे ए एम थोडंसं आपण लक्ष केंद्रित करा. It's over to commentary box.
Thank you thank you so much. पहिल्याच बॉलवर या ठिकाणी जीवनदान मिळालेलं आहे. ऑलरेडी आपण पाहतोय की वीस धावा तेवढी मोठी टोटल येथे बनवलेली नाहीये. एक धाव स्कोर कार्ड वरती या ठिकाणी आपण पाहतोय. बॅटर सुजल आणि शेखर ही जोडी आपण पाहतोय. सुखदेव षटक क्रमांक पहिला, Shekhar on strike. O soft hand या ठिकाणी पुश करत असताना चांगला फटका आपण पाहतोय. कव्हर पॉइंट कडे बॉल ट्रॅव्हल झाला, फक्त एकच धाव आणि एकेका धावेने आता दोन्ही फलंदाजांनी आपलं वैयक्तिक अकाउंट या ठिकाणी ओपन केलेलं आहे. किंग्स इलेव्हन Khanivali च्या विरोधात तुम्ही पाहतात आई गावदेवी वडवली बी. दोन्ही शेजारील संघ आता एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकलेत, परंतु थोडासा लो स्कोरिंग सामना पाहायला मिळाला. पिकअप शॉट, लेग समोर बॉल होता आणि त्याला थेट पाठवलाय बॅकवर्ड स्क्वेअर लेग सीमारेषेच्या पलीकडे येणारा नेत्रदीपक चौकार. चौकार या ठिकाणी आपण पाहतोय बॅटर सुजलच्या बॅटमधून. सुखदेव चांगली गोलंदाजी त्याला करावी लागेल. ऑलरेडी कमी धावा आहेत. स्विंग केला ऑन साइडला, हवेची साथ मिळाली फटक्याला आणि फटका जाऊन थेट लँड होतोय कल्याण हायवेवर. षटकार. षटकार या ठिकाणी सुजलच्या बॅटमधून. अटॅकिंग क्रिकेट खेळतोय. पहिल्या मॅच मध्ये चोवीस धावा करायच्या होत्या, त्यावेळेला थोडासा संघ अडचणीमध्ये दिसत होता किंग इलेव्हन Khanivali, परंतु आता येथे बघा पहिल्याच ओव्हर पासून अटॅक केलेला आहे आणि महत्वाचं म्हणजे आता डाव्या हाताच्या फलंदाजाला हवेची साथ आहे, त्याच्यामुळे सुजल त्याच गोष्टीचा फायदा उचलतोय आणि आक्रमणाला त्यानं सुरुवात केलेली आहे. धावसंख्या धावफलकावरती बारा धावा, दोन सिंगल्स पाहायला मिळाला, एक चौकार एक षटकार, आठची गरज आहे सामना जिंकण्याकरिता. हा सामना जो संघ जिंकेल तो क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करेल. आजच्या लॉट्स मधील शेवटचा सामना खेळेल. फुल टॉस कवसला, बॉल हवेत होता, पुन्हा कॅच ड्रॉप. वारंवार तुमच्याकडनं जर अशा चुका होत राहिल्या तर मग या स्पर्धेमध्ये तुमचं आव्हान जिवंत राहणं हे भरपूर कठीण होणार आहे. कॅचेस वन the matches, पकडो कॅच जीतो मॅच, छोडो कॅच हारो मॅच. पहिल्या बॉलवर देखील संधी चालून आली होती, परंतु तेथेही झेल पकडता आलेला नाहीये. धावसंख्या धावफलकावरती तुम्ही पाहतायत तेरा धावा, थर्टीन रन्स.
सुखदेव समोर शेखर दळवी, हलक्या हातानं फक्त या ठिकाणी डिफेन्सिव्ह फटका, स्ट्रोकला चेक केलाय, क्विक सिंगल पूर्ण करत असताना परिस्थितीला अनुसरून खेळतोय. त्यांना माहिती आहे की अशा प्रकारे देखील आपण मॅच जिंकू शकतो आणि जरूर तसा खेळ त्यांना आता सुरू केलेला आहे. स्कोर एका धावेने पुढे जाताना स्कोर कार्ड वरती चौदा धावा. End of the first over, येणारे बारा बॉल, सहा धावाची गरज. सहा धावांची गरज आहे. दुसऱ्या षटकामध्ये रोहन गोलंदाजी करण्यासाठी आलाय. डॉट बॉलनं सुरुवात करत असताना आपल्या षटकाला सहाची गरज आहे. बघूया एखादा मोठा फटका खेळून सामना इथे फिनिश होणार की या मॅच मध्ये पुन्हा रोहन आणखी काही रंग भरणार. मागच्या सामन्यामध्ये देखील रोहननं विकेट तीन विकेट्स घेतल्या होत्या. विकेट टेकर गोलंदाज आहे. वडवली संघानं मात्र आज इम्प्रेसिव्ह कामगिरी केली आहे. यावेळेला अक्रॉस the line फटका, खाऊ कॉर्नर रिजन मध्ये बॉल ट्रॅव्हल होतोय, ज्या ठिकाणी फिल्डर उपस्थित आहेत. फक्त एकच धाव, येणारे दहा बॉल आणि पाच धावांची गरज. सोपा समीकरण तुम्ही पाहताय सध्या किंग इलेव्हन खानिवली समोर. हा सामना जिंकून क्वार्टर फायनल मध्ये प्रवेश करण्याची तयारी शेखर दळवी आणि त्याच्या टीमची तुम्ही पाहतायत. उद्या असोसिएशनच्या व्यतिरिक्त बाहेरील संघांना तुम्ही ऍक्शन मध्ये पाहणार आहात. रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न होता, कटर पाहायला मिळाला, आणखी एक डॉट बॉल. असं वाटतंय की हा सामना देखील शेवटच्या ओव्हरमध्ये जाणार आहे. वेळ भरपूर पूर्णच्या पूर्ण षटकं खेळण्याचा नक्की आनंद घेतात. मग पहिल्या मॅच मध्ये देखील आपण कानिवली टीमला बघितलं होतं, कारण इथे त्यांना माहिती आहे नेट रन रेटचा काही इश्यू नाहीये.
पुन्हा एकदा पुन्हा एकदा कट होऊन आतमध्ये येतोय बॉल, आणखी एक डॉट बॉल. अशाच प्रकारे गोलंदाजी होत राहिली तर जरूर फलंदाजांवर तुम्ही दबाव टाकू शकता आणि प्रेशर मधून तुम्हाला विकेट्स येण्याची शक्यता आहे, मिळण्याची शक्यता आहे. ओ या वेळेला पुढे निघाला बॅटर, फलंदाज बाद. क्या बात आहे, असं वाटतंय की हा सामना शेवटच्या ओव्हरमध्ये जाणार आहे. जबरदस्त गोलंदाजी रोहन करतोय, विकेट देखील त्याला मिळाली आहे. यष्टीची बॅटर आउट. धावसंख्या आपण पाहतोय धावफलकावरती पंधरा धावा, पाच धावांची गरज आहे. बॉल शिल्लक असतील सात. सामना असं वाटतंय की शेवटच्या ओव्हरमध्ये आता जाणार आहे. नवीन बॅटर मैदानामध्ये एंटर होतोय Sameer Dalvi. Two brothers on crease now, Shekhar and Sameer. पाच धावांची गरज आहे. असं वाटतंय की हा सामना शेवटच्या ओव्हरमध्ये जाणार आहे. हार मानलेली नाहीये रोहन, फक्त एकच धाव त्यांना दिली आतापर्यंत. पुढचा बॉल, आणखी एक चांगला कटर पाहायला मिळाला. वा, ग्रेट बॉलिंग. आणि सामना अखेर शेवटच्या षटकामध्ये आलेला आहे. शेवटचे सहा बॉल, पाच धावांची गरज. What match, थरार अजूनही कायम आहे या मॅच मध्ये. क्रिकेट अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे, ज्या खेळामध्ये काय घडेल हे कोणीच सांगू शकलेलं नाही आजवर. या खेळामध्ये कधी खेळ बदलणार याचा काही नेम नाही. आणि आता सामना शेवटच्या ओव्हरमध्ये आलेला आहे. शेवटचे सहा बॉल, पाच धावांची आवश्यकता आहे. वडवली जिंकणार की खानिवली जिंकणार? आता आनंद खरं तर एकाच एरियामध्ये होणार आहे, परंतु इथे कोणता गाव विजयी होणार, पुढच्या फेरीमध्ये क्वार्टर फायनल मध्ये कोणता संघ पात्र ठरणार? रोहनचं मात्र कौतुक करायला हवं. फक्त एक धाव, एक विकेट, एक षटक त्यानं हाताळलं आणि या मॅच मध्ये पुन्हा एकदा आई गावदेवी वडवली बी संघाला पुनरागमन त्यानं करून दिलेलं आहे. शेवटच्या सहा मध्ये आता पाच वाचवायच्यात त्या वडवली बी ला सामना जिंकण्यासाठी शेवटच्या सहा मध्ये पाच करायच्यात किंग्स इलेव्हन खानिवलीला. फलंदाजीसाठी आता स्ट्राईक एंडला शेखर दळवीला तुम्ही पाहतायत, परंतु गोलंदाज सूरज.
सूरजचा वापर आता केला जातोय. सूर्य आता अस्ताला चाललाय, परंतु इथून या स्पर्धेतून कोणता संघ उदयास येणार आणि कोणाचा कोणाचा अंत तुम्हाला या स्पर्धेमध्ये बघायला मिळणार याचं उत्तर काही क्षणातच. कुठेही जाऊ नका, पाहत राहा स्वर्गीय रामशेठ वैभव स्मृती चषक दोन हजार पंचवीस चा थरार. स्वर्गीय रामशेठ व वैभव स्मृती यांना खऱ्या अर्थानं भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली वाहणारी स्पर्धा आपण पाहतोय वैभव फॅन टीम आई गावदेवी सापेच्या वतीनं. सूरज तयार, पाच धावांची गरज आहे. वेळ घेतला जातोय, आम्ही समजू शकतो मॅच क्रुशियल मोमेंटला, परंतु एवढाही वेळ घेऊ नका की तुमचा एक्स्ट्रा फिल्डर एक सर्कलमध्ये येणार. क्षेत्ररक्षणामध्ये बदल, चार्ज अप झालेला आहे. वडवली बी संघ पुन्हा एकदा या मॅच मध्ये आग ओकणारी गोलंदाजी रोहनने केली आहे, त्यानं मेहनत केली आहे, त्या मेहनतीवरती पाणी फेडायचं नाहीये सूरजला. राऊंड the wicket सज्ज होतोय शेखर दळवी समोर. सूरजचा पहिला बॉल कट केला, हवेत होता हो, पॉइंटचा फिल्डर थोडासा दूर राहिला बॉल पासून आणि दोन धावा सहजगत्या त्या ठिकाणी कंप्लीट केल्यात. पहिल्या ओव्हर्स मध्ये देखील कॅचेस ड्रॉप झाले. येथे देखील आपण बघितलं की पॉइंटचा फिल्डर कव्हर पॉइंट कडे उभा होता, स्क्वेअर कट लगावण्याचा प्रयत्न, डीप मध्ये पॉइंटला एक फिल्डर सेट करण्यात आला. दोन धावा त्या ठिकाणी पूर्ण करण्यात आल्या, परंतु शेखर दळवीकडे अनुभव आहे, त्याला माहिती आहे की या सिच्युएशन मध्ये अशा परिस्थितीमधून मॅचेस कशा जिंकवायच्या असतात. जमिनी सहाय्यानं त्यानं फटका खेळत असताना दोन रन्स कंप्लीट केला. आता इथून तीन धावांची गरज आहे, बॉल शिल्लक असतील पाच. शेखरची विकेट या मॅच मध्ये खूप मोठे इम्पॉर्टंट महत्व टाकणार असेल वडवली बी साठी. त्याची विकेट घेण्याचा प्रयत्न करावा लागेल सूरजला, आणखी मजबूत स्थितीमध्ये येण्यासाठी, स्ट्रॉंगली बॅक करण्यासाठी या मॅच मध्ये. क्रॅकिंग स्ट्रोक, जमिनी साह्यानं बॉल येतोय मिड ऑफला, पुन्हा खराब क्षेत्ररक्षण, ये बिलकुल नाही चलेगा. अशा परिस्थितीमध्ये अशी फिल्डिंग मुळीच चालणार नाहीये. एक धाव त्या ठिकाणी जोडली गेली आणि स्कोर एका धावेने पुढे जाताना स्कोर कार्ड वरती अठरा धावा, वीस धावा बनवत असताना नाकी नऊ आलेला आहे तो खानिवलीच्या फलंदाजांच्या. येणारे चार बॉल, दोन धावांची गरज आहे. मान्यवरांचं देखील या ठिकाणी शुभागमन. आदरणीय तुकाराम पाटील यांचं या ठिकाणी शुभागमन होतोय, आपलं मनपूर्वक स्वागत. दोन धावा विजयापासून दूर. स्ट्राईक एंडला समीरला तुम्ही पाहतायत. समीर लेफ्टी गोलंदाजी करतो, राईटी बॅटिंग करतो आणि काय गोलंदाजी त्यानं केल्याच. मला वाटतं मेडन षटक त्यानं टाकलं.
तो यावेळेला सिंगल कंप्लीट करण्यात आलेले आहे. थोडस कमी गतीने बॉल हाताळला होता. एकच धाव कंप्लीट करण्यात आली आहे. स्कोर आर लेवल, फक्त एका धावेची गरज आहे. तीन बॉल शिल्लक, परंतु कंपल्सरी एक धाव तुम्हाला इथे बनवावी लागेल हा सामना जिंकण्याकरिता. आणि यानंतरचा सामना जय गणेश वाफाले बी विरुद्ध चेरोबा वाशेरे. Stay tuned with us. एक और बड़ा मुकाबला आने वाला है, लेकिन सभी की निगाह इस मैच पर. एका धावेची गरज, तीन ball, close fielders, Suraj right arm round the wicket, Shekhar समोर आणि पंच केलाय फटका विजयाचा. बॉल सीमारेषेच्या बाहेर, षटकार, विजयी षटकार शेखर दळवीच्या बॅटमधून. सामना फिनिश, मॅच जिंकली किंग्स इलेव्हन खानिवलीनं. अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन टीम.